नमस्कार मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सरकारी घोषणानुसार राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळेल. प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेचे लाभार्थी अंदाजे एक पॉईंट एक्केचाळीस लाख असण्याची अपेक्षा आहे. यावर्षी अतिवृष्टी आणि पुरामुळे पुरांमुळे राज्यातील अनेक भागात पिकांचे नुकसान झाले आहे. ज्या राज्या ज्या आहे राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती घोषित केलेली होती. प्रत्येक भागात पाणी साचल्याने बहुतांश उभी पिकांची वाढ पूर्णपणे खुंटली आहे. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पीक विमा कंपन्या पीक विमा खरेदी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट दाव्याची रक्कम जमा करतील. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे परंतु पीक विमा काढला नाही अशा शेतकऱ्यांना पीक विमा भेटणार नाही. धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.